मॉग्रील आपत्कालीन परिस्थितीचे अनुकरण करून सराव कवायतीद्वारे आपत्तीच्या वेळी लोकांना कसे प्रतिसाद देणे याची खात्री केली जाते अशाच प्रकारचे मॉकड्रिल ची तयारी परळी येथे करण्यात आली यावेळी परळी शहर संभाजीनगर तसेच ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त पथकाद्वारे मॉकड्रिल करण्यात आला यावेळी तिन्ही पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते तुले महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा आणि बेल आयकॉनला ऑन करा आगामी सण उत्सव च्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी मग ड्रिल घेण्यासंदर्भात आम्हाला सूचित क केलेले होते आणि त्या अनुषंगाने आज परळी शहर परळी ग्रामीण आणि संभाजीनगर पोलीस ठाणे यांच्या वतीने या ठिकाणी संयुक्तपणे या ठिकाणी हा सराव घेण्यात आलेला आहे आगामी सण उत्सव नागरिकांनी शांततेत साजरे करावे आणि त्या पार्श्वभूमीवर हा मेसेज जा जनतेमध्ये जावा या अनुषंगाने ही सर्व या ठिकाणी करण्यात आलेली आहे एखादा संवेदनशील जर प्रकार आढळला तर त्याची पूर्वतयारी म्हणून जे पोलीस अधिकारी अंमलदार हे त्या घटनास्थळावर किती लवकर आपले पोहोचतील आणि ती परिस्थिती नियंत्रणात कशी आणतील याचा हा सराव वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घेतलेला आहे आता एकत्र आहेत आहे रमजान आहे आणि लागली एप्रिल आहे तर आगामी जे सणासन उत्सव आहेत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हे देखील मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते बाहेरचा बंदोबस्त येतो त्याची जे एक रंगीत तालीम या ठिकाणी आपण त्याचा सराव केलेला आहे तिन्ही पोलीस स्टेशनच्या वतीने मॉकडिल घेण्यात आले आहे आणि आमचे पोलीस जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांनाही याचा सराव असणं गरजेचं आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे कुठली घटना झाली त्यानंतर तिथं कमीत कमी वेळेत रिस्पॉन्स केल्यानंतर पुढची जी काही हानी आहे ती टाळली जाते याचाच हा एक रंगीत ताली म्हणून या ठिकाणी आपण पाहिलं जातो